का हो पप्पा कुठं चालले?
अरे मी गावामध्ये चाललोय,
कशाला?
घरामध्ये किराणा संपलाय ना, म्हटलं किराणा घेऊन येऊ.
हं. हा.
तू लय लवकर सुट्टी झाली आज कामावरून.
हा लवकरच सुट्टी आली. मम्मी कुठे गेली?
मम्मी ना तुझी वावरात गेली भेंड्या खुडायला, आणि तुझी बायको घरी एकटीच आहे.
हं. हं.
बस मग हातपाय धुवून घे, बस तिच्या जवळ. हा मी येतो गावात जाऊन.
हा हा.
हा हा.
बाई भेंड्या खुडायला आले पण एक भेंडी नाही कोणी नेले असेल तोडून काय माहिती बाई. सगळं निवार निवार ठेवलंय, काय काही कवळ्या कवळ्या नेले तोडून. कोण घुसलो होतं काय माहिती बाई, लक्ष ठेवावं लागल. चांगला दोन चार किलो भेंड्या निघाल्या असत्या.
मम्मी काय करते?
या भेंड्या कुडायला आले पण कोणी तोडून नेला काय माहिती बाबा भेंड्या. काय म्हणतो?
चल ती बायको पाहिली ना बाई, लोळच खाऊ राहिली एकटी घरात.
तुझी बायको नूडल्स खाऊ राहिली?
हा.
बाई पाच मिनिटं झाली पाठमोरी झाले म्हणले भेंड्या पाहुण्या बाईनी लवच नूडल्स बनवून खाऊ राहिली.
हा.
Bye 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 bye. म्हणजे माया माग काय काय करू करू खाती मला माहितही नाही.
हा ना.
थांब बरं, तिच्या मम्मीला फोन करते. या पोरीचे ना लय नखरे एक एक तिथं आपलं चांगलं धुवून चुन वाटोळं करून टाकील सगळ्या घराचं.
हं.
थांब बरं,
मम्मी फोन लावतोय का नाही?
लागल. हॅलो, हा येईन बाई का? येईन बाई, आत्ताच्या आत्ता इडे या. ते मला काही नाही माहिती, तुम्ही जेवत असेल तर हात धुवायला इडे या, आत्ता आलेच पाहिजे, अर्धा तासाच्या आत तिथं आलाच पाहिजे. हा लवकर या घरी.
माझी साक्ष राहिली का आता इथं?
येऊ राहिली, चल आता घरी आपण.
चल.
सुन बाई पाहू आता काय चाललंय तिचं. चल बरं हळूहळू चल.
इकडून ये बांधा बांधणी.
हा हा चल बाय. लय सून बायचा नखराय. मला तिच्या मनात मा सासू देखत खाईल तर मला खाऊ नाही द्यायची, त्याच्यामुळे बसली ती एकटी गुबुलू गुलू गुलू खात.
हा.
चला बरं.
माय बाई इन बाईनं कशाला आज कस काय अचानक बोलवलं माय मला लगे मी जेवता जेवता आले. माय पोरीनं काय काम नसेल केलं काय? काय माहिती आता घरी गेल्यावरच कळल काय होते आणि काय नाही.
आला का येईन बाई?
आले ना. काय हो, एवढं अचानक कस काय बोलवलं मला?
चला घरात, तुम्हाला दाखवते का बरं बोलावलं.
घरात?
हा तुम तुमची पोरे ना माझ्या माग काय करते ना ते तुम्हाला दाखवते.
कशाला घरात?
चला चला,
आणि दाखव बरं माय पोर काय करते मला दाखव बरं. हा लय
आम्हाला माहीतच नाही काय चालू राहते घरी.
फोन करून एवढा गडबडीत मला बोलवलं, मला जेवता जेवता मी हात पण नाही धुतला माहितीये का?
चला ना तुम्हाला दाखवते ना.
मग दाखवा ना मला, चला ना.
मी प- आता भेंड्या खुडाय गेले, पाठमोर झाले ते या पाय चायनीज नूडल्स करून खाती ती.
बाई मा
भाकर कालवण करून ठेवले ते खायला फाशी होती काय?
माया पोरीला तुम्ही देत नसतील म्हणून माय पोर असे करून खात असल.
आता कशा बोलल्या, देत नसेल म्हणजे तिने खायचं नाही काही, खाय सगळ्यासमोर खायला काय झालं, एकटी करून खाती म्हणजे आम्हाला नाही द्यायचं, स्वतःच खायचं गुबू गुबू.
भाजी भाकरी करून असं वरती ठेवून दिली असेल तिचा हात पुर न पुरायसारखं.
हा ना, आम्ही येडवले का वरती ठेवून द्यायला?
हा तुमचा काय भरोसा?
म्हणजे पाहिलं का आता सांगू ना, हे काय आहे? पाहिले का कशी आज ती आहे का तिला काही लाज, एवढं बोलू राहिलं तरी.
मग आता ती जेवायली ना, मग जेवताना रडल का हसल?
अहो पण तुम्हाला पटाय पाहिजे.
मला सगळं पटतंय, माय पोरगी जे करते ना ते योग्य करते. हा हो
योग्य तुमच्या सपोर्ट तिला योग्य करते म्हणजे काय आहे
हो बराबर आहे, माय पोर बराबर करायली.
बाई?
तुम्ही भाजी भाकरी करून ठेवल्या असतील पण वर ठेवल्या असतील कुठं.
हा ना, तो हे नखरे ना मला नाही चालायचे, ग उचलायचं आणि घरी घेऊन जायचं तुमच्या तुमच्या.
हा मग आता तिला भूक लागली ती काय करेल, असंच बनवून खाईल ना मग.
म्हणजे असं हे असं हे चाळे मला नाही चालायचे बरं का.
मग चाळे ना माय पोरगी बरोबर करते.
हं माझ्या घरात संस्कार चांगले, मला हे चायनीज नूडल हे नाही चालत आपल्याला.
मग आवडत नाही मग हे आणलं कोणा?
अहो जरी आम्ही आणले मग महिना पंधरा दिवसात एकदा खायचं, ही रोज रोज खाते, आजारी बिजारी काय झालं भाजी पोळी खायची सोडून देते नाही चायनीज खाती आणि काय झालं आम्हाला दवाखाना करावा लागेल.
अहो भाजी पोळी नाही माय पोरीला हेच पाहिजे.
अहो असं कसं बोल राहिल्या तुम्ही?
असं तसं नाही माय पोर, मी सांगितलं ना माय पोरगी आगड बगड खात नाही म्हणून तिला चांगला माल पाहिजे खायला.
हे तुम्ही आम्हाला आधी का नाही सांगितलं?
मग सांगितलं होतं ना सोय सोयरकी, तुम्ही काय झोपल्या होत्या काय?
कधी सांगितलं?
अरे बापरे, हे बायला तर काही ध्यानच नाही.
दोन तोंड्यावानी बोला त्या. या असं ये-
इसर भोळी आहे का काय माय तू?
या असं खाल्लं ना भीक मागते शेवट भीक. आम्ही आहे तर मजा यांची, आम्ही मरून गेलो ना दोघं यांना भीक मागावं लागल. या असं खाऊन धुवून गेल्यावर सगळं
भीक कशाला मागतील, काम करतील ना टचा टचा लगे.
यांना आता जेवढे चांगलं चांगलं खायची चटक आहे तर पुढं जाऊन काय करतील?
काय नाही माझ्या पोरीला असं खायची सवय आहे.
माझं एवढंच माझं एवढंच म्हणणं आहे, मी घराच्या बाहेर गेले नाही तर हिने लगेच चायनीज करून खायला सुरुवात केली.
हा
माझ्या देखत का नाही केली? मी काय गागले असते तिला?
मग तिला वाटलं असल माझ्या सासू देखता करून खायला तर ती काय म्हणाल, बाय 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 तू हे खाती तू ते खाती.
ते बी सारखं कुरडा भजे पापड सारखी तोडीत राहते. आता कधी मधी ठीक आहे, हा चटका आमच्या काय कामाचा, पंधरा तीन वारतून खाल्लं ठीक आहे.
मग मी सांगलं ना माझ्या पोरीला लय चटका आहे. सोयरक करतानाच तुम्ही ठरवायला पाहिजे ना.
म्हणजे तुमच्या सुनाने असं केलं मग
आता पाहू आता पुढं कशा भेटतात आणि कशा नाही त्यांच्या नशिबानं.
तुम्ही ऐकून घेणार आहे, ऐकून घेणार आहे?
ऐक मग ऐकून तर घ्यायच लागल, आल्या की सांभाळायला लागायचे, जिंदगी घालायची त्यांच्याजवळ.
मग तसं करून खायचं ना, कच्चा कच वावरात काम करायचं, समजलं का? वावरात पाय नाही देत ती. मी काम का ग?
नाही नाही मैं पोर
वावरात काम करायचं, खुरपं घ्यायचं आणि लगेच चालायचं. भेंड्या निंदू लागायच्या, काय भेंड्या खुडायच्या त्या पण नाही मजा काही. त्या बापाची ठेव आहे काय?
अरे बापरे, आता तुम्ही ते तिचं बापन काढायला लागले आता.
हा आणि मग
आता तुम्ही खाण्यासाठी माझ्या पोरीला वावरात पाठवणार का तुम्ही?
आणि मग मग काय लोकांचं आहे का? त्यांचंच आहे ना.
आ, जावई तुम्ही बोला ना काहीतरी, तुम्ही काय मुकाट्यानं बसले तर?
जावाई काय
मी काय करू बोलू?
काय बोलू म्हणजे तुम्हाला तोंड नाही का बोलायला? हा
जावायला नाही बोलायचं, जावायला बैल नाही करायचं, समजला का? माझ्याशी बोलायचं.
बैल नाही. अरे बापरे, ए माय तू काय गिळत बसली तर उठ चाल घरी, तुला खाऊ घालते, दुसरं काय ठेवते असं काय खाती, चाल तुला चांगलं खाऊ घालते.
हा जा जा.
हा हा चालले चालले, तुझी सासूले खटाळ दिसायली म्हणून चाल घरी गेल्यावर हात धुवाव, चाल चाल.
हा खरं बोलायला गेलं का लगेच खट्या.
हा हो हो चांगलं चटक्याचं खाऊ घालते माझ्या लेखीला.
जा जा जा. हा चांगलं झाड जुडं करून आणा काम करायला.
हा हो हो.